सगळ्यात पहिल्यांदा आमची सुरुवात झालेली आहे नाश्त्याने. नाश्त्याचा मेनू आहे आजचा misalpav आणि सोबत गोड शिरा, ठीक आहे. आणि सोबत हा आमचा गोड बच्चू. हाय ध्रुव, बरं आहे सगळं? क्षितिज, कशी आहे टेस्ट? छान आहे का? काय म्हणायचं प्रेरणा, आज सुट्टीचा आपण इकडं आलोय, मजा यायला का? आ आ लक्षामध्ये घ्या, साडेनऊ वाजता हे कृषी पर्यटन स्थळ सुरू होत आहे आणि साडेनऊ वाजल्यापासून ते दिवसभर म्हणजे पाच वाजेपर्यंत कंटिन्यू चालू असतं. तिकिटाची अगोदर आपल्याला तिकीट काढावं लागेल. जर आपण ऑनलाईन बुक केलं नाही तिकीट तर आपल्याला शंभर रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात. त्याच्यामुळं ऑनलाईन बुक करून आलेलं सगळ्यात उत्तम, कारण इथे येऊन जेव्हा तिकीट काढता तुम्ही त्यावेळेला ते साडेसातशे रुपये पर अडल्ट कॅन्डिडेट असं आहे. म्हणजे अडल्ट पर्सनसाठी साडेसातशे रुपये आणि जर चाइल्ड असेल तर चारशे रुपये. याच्यामध्ये शंभर रुपयापर्यंतची सूट मिळते जर आपण ऑनलाईन बुकिंग अगोदरच केलेली असेल तर. ठीक आहे, आता मी नाश्ता करतो, तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.